भीम से ही ताकत है, भीम से ही इज्जत है, भीम से ही बरकत है, भीम से ही शोहरत है. भीम जी की बातों को जो भी दिल से मानेगा, जिंदगी में वो इंसान जिंदगी को जानेगा. सगळ्यांना स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आज काय माझी तब्येत एवढी बरोबर नाही, मला सर्दी रात्रीपासून दोन तीन दिवस झालं इकडं तिकडं फिरते ना, त्याच्याने मला सर्दी आणि तीन जास्त जाम झाले मी, ताप आणि सर्दी आणि हे डोळं तर तुम्हाला दिसतं असेल. आणि <laughs> काय झालं माहीत आहे का, हे असं होतं माझ्याकडे यायचं म्हणलं का नाही असं होतं. मी बरोबर सांगते पत्ता, पण माणूस ह्याच्या म्हणजे रस्ता माहीत नसल्यानंतर चुकतोच आहे. तर तसंच आपल्याकडं कोणतरी आलं आहे आणि ते रस्ता चुकल्यात, माझ्यापासून पाच किलोमीटर पुढं गेल्यात. म्हणलं बॉम्बला. आता मी तरी त्यांना सांगितलेलं नवीन स्टँडवर आलं की मला फोन करा, त्यांनी फोनच नाही केला, मीच फोन केला त्यांना आणि म्हणलं कुठंशी आहे तर ते म्हणले आम्ही माळीनगर तिकडं गेलो आहे माळीनगरला. आता काय करावं तर बघू, आता आल्यावर तुम्हाला दाखवते कोण आहे ते. सर्दीनं तर मला जाम केले, जाम पिडून टाकले सर्दीनं जाम. ती यायच्या अगोदर मी झोपले होते, झोपलेच, मला काही सुधरनाच, माझं डोकंच राहीना दुखायचं. गोळी घेतली आणि झोपले, जरा अंग थोडं गरम व्हावं लागतंय, म्हणजे संध्याकाळी दवाखान्यात जाणार आहे, सहन व्हायला रात्रीपासनं. हे असं होतं माझ्याकडे यायचं म्हणलं का नाही, नवीन माणसांना माहीत नसतंय, ती बरोबर चुकत्यात, मग असं होतंय. तरी माहीच्या पप्पांना मी पाठवलं या, थांबायला लावलंय, बघू आता काय होतंय काय नाही. येणार असलं का नाही माणसाचं दुखणंच पळून जातंय. मला तर ती रस्ता चुकली म्हणलं की लयच कसं तरी वाटायला लागलं, लय डेंजर म्हणजे लय डेंजर वाटायला लागलं. म्हणलं आता काय बाई, एकतर आल्या तर आपल्याकडे किती दिवसातून, तीन चार वर्षातून, आणि रस्ता चुकली म्हणल्यावर मग म्हणलं आता काय खरं नाही. पुन्हा महागारी चार पाच किलोमीटर फिरल्या ती, आता आल्यात, आता घरी येत्याल एवढ्या एक दोन मिनिटातच घरी येत्याल. इथं टाक, तिथं टाका की त्यांना बसायला, तिथं त्यांना. हे आमचं गाव. हा लय फिरून आले ना विश्रांती ताई आल्या बघा आपल्या इकडं घरी. चुकलेली चुकलेली माणसं बरोबर घरी आलेली आहेत आता. आणि चहा पाणी झाला. या इथं विश्रांती ताई त्या आल्यात मुंबईवरून, त्यांचं गाव आहे का नाही
रेडे भामरेडे.
भामरेडे ती गाव आहे त्यांचं आणि अकलूज पासून जवळच आहे ती. आता तीन चार वर्ष झालं माझी आणि त्यांची ओळख आहे. पण कसं काहीतरी येण्याला पण प्रसंग लागतो आणि तसा योगायोग लागतो यायला पण. आज विश्रांतीताई आल्यात, मला खरंच छान वाटतंय. आणि ही त्यांचा नात आहे माऊली आणि ते मिस्टर आहेत त्यांचे. आणि इथं वाहीचा पप्पा बसलेला आहे इथं. आमचं चहा पाणी हे झालंय आणि मी निवांत गप्पा मारत बसलोय. काय सांगायचंय बोला.
काय नाही, लय दिवस येणार येणार म्हणत होतो, तर आज बघा झाली भेट एकदाची.
हा
माई नाही, माईला खास भेटण्यासाठी आलती मी, पण माई गेली शाळेत.
माई म्हण माई म्हणतच होती सकाळी मला पण मला पण भेटायचंय म्हणली त्यांना.
हा, माई गेली शाळेत.
आणि माऊली फक्त व्हिडिओ मध्ये लाईव्ह मध्येच बोलतो तेवढा आहे का नाही. घरी आलाय इथं तर असं पापणी वर करून सुद्धा बघा नाही.
असं दुसरी नवीन माणसं भेटली आणि त्याला नाही बोलत ती, घरी पण नाही बोलत.
होय ना, लय लांब होतं ना आमचं गाव.
चला तर मग आमची कशी भेट वाटली दोघीची सांगा कमेंट मध्ये.
हा नक्कीच आमची भेट सांगा कशी वाटली.
हा चला चाललो आम्ही आमच्या घरी आता कोमलताईला भेटून ये बाबा माऊली पण.
अयो माऊली आता टाटा करायला लागलाय. आ
कर कर हाय कर कर, चाललो म्हणा आम्ही. हाय कर हाय कर.
आले बघा दवाखान्यात आम्ही चाललो आता तिकडं ना.
हे मोर रामाला लांब लांब जातो तुम्ही.
सर्दी एवढी होय ना,
हा.
सर्दी एवढी भयंकर झाली मला, सर्दीनंच दम निघा नाही मला खरं तर. सर्दी आणि ताप आज दिवसभर कसं बस घालवला दिवस. रात्र म्हणलं जाणार नाही आपली, रात्र लय कठीण जाईल म्हणून म्हणलं चला आता दवाखान्यात. विश्रांती ताई होत्या म्हणून आपलं कसं तरी दिवस गेला पार पडला. कुणीतरी असल्यावर दुखण्याकडे जरा दुर्लक्ष होतंय, असं होतंय. कुणी नसलं का दुखण्याकडे अजिबात दुर्लक्ष होत नाही. म्हणून म्हणलं दवाखान्यात गेलंच पाहिजे आता. तर मरणाची वाजायला लागली थंड, थंड सुटली मरणाची. टोपी बिपी घालून आले, जाम झाले ना.
आमची जेवणं झाली. सहज आम्ही इंस्टाग्राम उघडून बघत होतो इंस्टाग्राम, आणि इंस्टाग्रामवर <laughs> बाबा रील काढत होता आणि ती पोरगी होती ती मशानभूमीत उभा होती ती पोरगी <laughs> म्हणजे जळत्या चितेकडे बघत होती ती पोरगी. त्या कपाळाला माया नाही टिकली, अशी बघत होती आणि ती काय काय तिला बोलत होता हिंदीमधनं. तिने बाकीनं तोंडावरच आली, म्हणजे तिच्या तोंडाला हिन भूताचं असं काळं बिळं लावलं. <laughs> अशी आली आणखीन माई इकडं टाणक्याला पडली. मी पण घाबरले, माई पण घाबरली. आम्हाला काय माहिती असं होईल. लय आम्ही भेलो. असं कुणा कुणाच्या बाबतीत झालंय नक्की सांगा.
प्रयत्न कर.
नुसती सर्दी झाली तर माझा ही अवतार आहे माई. स्वेटर घालून बसले मी, लय गार लागतंय मरणाचं, गार लागायला लागले. बाहेर ऊन पडले कडक.